दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणणार आज अ, बरीचशी जी पब्लिकची इच्छा असते का प्रत्येक अ, नंदीवाल्याची देखील इच्छा असते का मथुरमध्ये आज एक शर्य शर्यत किंवा फेरा भरावा, परंतु आज मथुरमध्ये आपला नंदी आला आणि सैराट तसं तर आपले प्रथमतः चर्चेतच होता, परंतु आता अजून जास्त क्रेज झाला. अ, कशी काय शर्यत झाली, प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्ण लढत, काय म्हणणार?
गाडी दादा आम्ही प्रत्येक अशी खेळतो, ती मैत्रीपूर्णच खेळतो. गाडी कसं आहे माहिती का, बैलगाडी क्षेत्र आहे, बैलगाडी क्षेत्रात अं, वादावाद करून मतलब नाही आणि जेवढी मैत्रीपूर्ण गाडी खेळता येईल ना तेवढी चांगली असते बैलगाडी क्षेत्रात.
आणि आज अ, लढत झाली अ, खूप सुंदर आणि अ, समोरची गाडी देखील खूप सुंदर पळाली, काय म्हणणार त्याविषयी?
पण ती गाडी पण एक नंबरची गाडी आहे ना, आणि आपल्याला विश्व गॅरंटी होती का गाडी चांगली पळेल सैराटची ना मथुरची.
आणि आज नि- नियोजन कसं काय जुळून आलं दादा?
नियोजन भरपूर दिवसात इच्छा होती शुभम दादाची, पण आमची पण भरपूर इच्छा होती का तर मथुरमध्ये पळायची सर्वांची इच्छा असते, असा कोणीच नाही का मथुरमध्ये पळावा नाही, सर्वांची म्हणजे भरपूर कमेंट असतात म- मथुरमध्ये पळायच्या, पण ते आमचं स्वप्न लवकरच साकार झालं.
नक्कीच. आणि दादा कसं असतं का प्रत्येक अ, प- जण अ, असं इच्छा असते, प्रेक्षकांची देखील समोरची इच्छा असते का अशी गाडी पळावी आणि ही हे नंदी असावे का त्याच्याने अजून गाडीला स्पीड वाढते, त्याविषयी काय म्हणणार?
ते विषय म्हणजे मथुरमध्ये गाडी पळायचा आमचा पण स्वप्न भरपूर होता आणि प्रेक्षकांचा पण भरपूर स्वप्न होता. असा वाटत होता सर्वांना का मथुरची अपोजिटला सैराट निघणार आहे, सर्व कमेंट बिमेंट भरपूर यायच्या, पण असं काहीच नाही. मी शुभम दादाला बोललेलो असं काही लक्ष देऊ नको, काय असेल तर मला फोन कर डायरेक्ट.
कारण का आज कमेंट दादा कमेंटच्या मुळे आहे ना बराचसा काय अ, मालकांमध्ये देखील वाद निर्माण होतात किंवा एक अ, मतभेद निर्माण होतात, काय म्हणणार?
दादा वाद काय आपण वाद करणार की माणसाने, आणि आमचं शुभम दादा आणि आमचा कॉन कॉन्टॅक्ट भरपूर असतं. मी शुभम दादाला पण बोललो, गौरव दादाला पण मागे बोललेलो, काय प्रॉब्लेम असेल तर मला डायरेक्ट फोन कर तू.
हा का?
अं, असं काहीच नाही का गाडी ऐकला ती काय आहे माहिती आहे का, प्रेक्षकांची भरपूर इच्छा असतं का ही नाही ही गाडी अपोजिटला पळावं.
म्हणजे प्रेक्षकांचे कमेंट बॉक्समध्ये जे काही असतात ना फेक अकाउंटवाले, अ, बरेचसे दादा कमेंट बॉक्स वाचले आहेत ना तर अ, ब- बरेचसे फेक कमेंट असतात, परंतु एक अ, कसं असतं मैत्रीपूर्वक शर्यती आपल्या बै- बिनजोडमध्ये करणं आपल्याला खूप अ, जास्त आपण अ, इच्छुक स- ठरवतो आणि क्षेत्र आपल्याला टिकवायचं आहे.
हो, क्षेत्र तर टेकवायचं आहे. म्हणजे आपण तुम्हाला मी काय सांगतो, बैलगाडी क्षेत्र जेवढा चांगला म्हणजे तुम्ही मैत्रीपूर्ण केला ना तेवढा केल केलावा का तर माझी तर भरपूर इच्छा आहे ती मैत्रीपूर्ण, का तर हे रागरोस करून काय मतलब नाही. आज अपोजिटला पडलं तर उद्या पहिल्यात पण पडू शकतो आम्ही.
कारण का आज आहे ना अ, दादा सैराटने आपलं आयुष्य आधीपेक्षा खूप चेंज केले, काय म्हणणार, काय बदलाव जा- निर्माण झाले आपल्यात?
त्याला माहिती आहे का मालकाची मेहनत आणि पोरांची मेहनत, त्याला सर्व समजतं. मी बोलन त्याला सर्व समजतं त्याला. त्याला मी बोललो ना का आज मला गुलाल पाहिजे तो शंभर टक्के गुलाल देणार.
आणि दादा कसं असतं का या आधी आहे ना अ, आपला नंदी पलायचा, परंतु आता म्हणजे कुठेतरी नवीन नवीन आहे ना सुरुवातीला आपलं आयुष्य खूप वेगळं हे होतं, जग होतं आणि सैराट जेव्हापासून लागले ना आपल्याला अ, लक्ष्मी लागले एक प्रकारे, अ, पण आपलं आयुष्यच बदलून टाकले सैराटने, काय म्हणाल?
लक्ष्मी म्हणजे लक्ष्मीच आहे, माझा भरपूर जीव आहे त्याच्यावर, मी स्वतःपासून जास्त जीव लावतो त्याला. का तर सर्व पोरं पण बोलतात आमच्या ग्रुपची, का तर मी स्वतःला जेवढा नाही करत तेवढा त्याला करतो मी.
तसंच आहे, कारण का ज्या रीतीने आज तो आपल्याला अ, आपलं नाव चर्चेत नेलं ना, आपलंच नाही तर आपले पूर्ण घेसर गावचं अ, स- जसं म्हणतात पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव लौकित केले सैराटनी आणि आत्ता तर सुरुवात आहे, अ, याच्या पुढचं आयुष्य देखील खूप आहे सैराटचं, काय म्हणणार?
आयुष्य भरपूर आहे, म्हणजे आयुष्य तो फुल नाव करणार आमचा, आम्हाला मला भरपूर गॅरंटी आहे त्याच्यावर, पण आम्ही संयमान काम करणार.
कारण का शा बैलगाडा क्षेत्रामध्ये शांतता आणि संयमता खूप आवश्यकता आहे.
का तर आमचं म्हणजे आमचं शिवा म्हात्रे आले, आमचा संयमातच काम असतं सर्व आणि शांततेने काम करतो आम्ही सर्व.
दादा, याच्या पुढच्या मैदानात अ, कुठे दिसतं आपल्याला नंदी आपला?
बैल उसटण्याला दिसणार शंभर टक्के.
ओसाडण्याला.
माझं तर मी दोन्ही साईडने गेलतो, मी कधी जसा एक साईडनं नाही केलं, मी दोन्ही साईडने गेलतो आणि दोन्ही साईडनं मी जसा पैरा असेल तसा नाव देतो आपला.
नक्कीच
मी दोन्ही साईडने कधी पण कुठ कोणत्या पण अड्ड्यात दोन्ही साईडने खेळायला तयार आहे.
नक्कीच दादा, अ, अभिनंदन, कारण का असा गुलाल आहे ना आज अ, बरेचसे बघितलं असेल क्राऊड आपल्या नंदींच्या मागचा आणि जो पब्लिकचा प्रेम होता नंदींवर, अ, त्या प्रेमाविषयी काय म्हणणार?
प्रेम तर भरपूर आहे सैराटचं, पण जाम फॉलोअर्स आहेत. म्हणजे आपण अड्ड्यामध्ये आलो ना, कुठे गेलो ना का आता सैराट आले का सैराट आले का विचारतात, भरपूर जण विचारतात.
आणि दादा ती फिलिंग कशी असते, कारण का आपल्याला कोणीतरी समोरून विचारलं ती फी- तो आनंद काय असते?
तो आनंद भरपूर असतो. त्याच्यापेक्षा मला राहुल दादा कॉमेंटर करतात ना, जेव्हा गाडी सुटते तेव्हा संस्कृती आणि शेठ पाटील घेसर यांचा मोठा सैराट, तेव्हा मला भरपूर गर्व वाटतं.
नक्कीच आपल्या नंदिनी एक आपल्या अभिमानाची अभिमानाने मान उंचावून चालण्याची जी प्रथा आहे ना ती आपल्याला नंदीकडून लाभली आहे. दादा अभिनंदन, असाच गुलालाचा मान मिळवत राहा आणि नक्कीच अ, पुढच्या वाटचालीस आपल्याला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
धन्यवाद.